नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता दोघेही जण बोलत असतात आणि अर्णव मामांना म्हणत असतो की मला कळतं आहे सगळं, पण आपल्याला याची चौकशी करायलाच हवी. तेव्हा मात्र मामा म्हणता मलाही कळतं आहे रे, पण आपली ताई खूप निरागस आहे ना. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणतो की हो कळतं आहे मला, पण पुढे काही मोठं होण्यापेक्षा आत्ताच आपण याचा शोध घेऊन थांबवलेलं बरं. कदाचित हे खोटंही असू शकतं आणि आपल्या मनातली शंका खोटी ठरू शकते. तेव्हा मामा म्हणतात अगदी माझ्या मनातलं बोललास आणि मलाही असं वाटतं आहे, हवं तर मी देवालाच प्रार्थना करतो की हे सगळं खोटं ठरू दे आणि आपण जे काही शंका घेतो आहे ते अजिबात खऱ्या नसावा. हे मात्र आता मामा म्हणतात पण तू काळजी करू नको, तू ऑफिसला जा, मी पुढचे सगळे चौकशी करतो. आणि त्यानंतर मात्र मामा तिथून निघून जातात. तिकडे अर्णव मात्र ताईच्याच विचारामध्ये गुंतलेला असतो की जिजूंनी हे काय करून ठेवलं आहे, त्यामुळे आता तो त्याच विचारात असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अर्णव मात्र आता लावण्याला म्हणतो की हे सगळं जे चाललं आहे ना हा दिखावा आहे आणि हा दिखावा लगेच कळतो, त्यामुळे तू हे करूच नको. आणि ईश्वरी मात्र त्याचं बोलणं सगळं ऐकत असते. दुसरीकडे कॅफेमध्ये लावण्याला बोलवल्यावर ईश्वरीला ती जाब विचारते की तू हे सगळं का करते आहे आणि मला तर खरं खरं सांग तू हे का करते आहे. तेव्हा मात्र आता ईश्वरी म्हणते खरं सांगायचा विषय आला तर मी आता खरंच सांगते की मला तर खरंच मनापासून असं वाटतं आहे की तुम्ही अर्णव सरांच्या लायकच नाही. त्यामुळे आता लावण्या प्रचंड चिडते. तर तेव्हा ती म्हणते तू काय म्हणते आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मी खरं बोलते आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.